हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 15 जानेवारी वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांत आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो आणि नवीन वर्षातला हा पहिला सण असल्यामुळे या सणाला विशेष महत्त्व असतं. सौभाग्यवती स्त्रियांसाठी सुद्धा हा सण अतिशय खास असतो आणि या सणाला आपण तिळगुळ देऊन जे काही जुने रुसवे फुगवे आहे तर ते विसरून जातो आणि नवीन नात्याची सुरुवात आपण या दिवसापासून करत असतो आणि म्हणूनच हा दिवस किंवा हा सण जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. जेव्हा सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या दिवसाला आपण मकर संक्रांत साजरी करत असतो आणि म्हणूनच याला मकर संक्रांत असं सुद्धा म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि त्यासोबतच दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. जर आपण या दिवशी आपल्या इच्छेनुसार किंवा आपल्या यथाशक्तीनुसार जर आपण दान केलं तर त्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं आणि त्या पुण्याचा शेवट कुठे होत नाही, इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या दिवशी आपण जर काही उपाय सुद्धा केले तर त्याचं सुद्धा फळ हे आपल्याला मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असाच एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण जर केला तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील आणि आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट किंवा विघ्न येणार नाही. तर बघा, तुम्हाला उद्या काय करायचं आहे, घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो आपल्या घराचा संपूर्णपणे सर्वस्व असतो आणि घराच्या मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्ती ह्या आत बाहेर करत असतात आणि घराच्या मुख्य दरवाजामधूनच माता लक्ष्मीचं सुद्धा आगमन होत असतं आणि सगळ्या नकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक ऊर्जा या सुद्धा या मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असतात. त्याचबरोबर वाईट लोक, चांगली लोक सुद्धा या दरवाजामधूनच प्रवेश करत असतात आणि त्यामुळे तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे, असेल तर आवर्जून टाका, नसेल तर थोडंसं गोमूत्र सुद्धा टाकलं तरीही चालेल. आणि अशा पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या घराचं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे, तुमचं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे. झाडू मारल्यानंतर तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. हळदीने मिक्स केलेलं हे जे पाणी आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. त्याचबरोबर उंबरठा सुद्धा आपल्याला याच पाण्याने पुसून घ्यायचा आहे आणि याच पाण्याने आपल्या घराची आपल्याला फरशी सुद्धा पुसून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पाणी तयार करायचं आहे. आता तुम्ही फरशी पुसू शकता या पाण्याने किंवा मग तुम्ही हे पाणी थोडं थोडं शिंपडलं तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसरं भांडं जे आहे तर ते घ्यायचं आहे, त्यामध्ये एक स्वच्छ कपडा टाकायचा आहे आणि त्या कपडा टाकून त्या कपड्याने तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा सुद्धा पुसायचा आहे. तर पुसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फरशी पुसायची आहे, घराचा मुख्य दरवाजा पुसायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं अंगण सुद्धा या पाण्याने स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या वेळेला अशा पद्धतीच्या पाण्याचा वापर जेव्हा तुमचं घर पुसण्यासाठी, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा पुसण्यासाठी करता तर त्यावेळेला आपल्या घरामधली सर्व नकारात्मकता आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत असते. त्याचबरोबर वाईट शक्तींपासून आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होत राहतं आणि घरामध्ये कधीही कुठल्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. जर तुमच्या घरामध्ये जर एखादी बाहेरची व्यक्ती आली आणि तिच्या मनामध्ये जर तुमच्याबद्दल जर काही वाईट भावना असतील तर अशा वेळेला जेव्हा ती व्यक्ती त्या घराच्या मुख्य दरवाजामधनं प्रवेश करते तर तिच्या मनामध्ये जी काही असणारी नकारात्मकता आहे तर ती संपूर्णपणे तिथेच नष्ट होत असते आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. म्हणजे संपूर्ण वर्ष आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी हे कायम टिकून राहील. आता यानंतर तुम्हाला परत एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल घाला, थोडंसं गोमूत्र टाकू शकता आणि गुलाबजल टाकायचं आहे. तर ह्या अशी तुम्हाला एक पेस्ट बनवायची आहे. आता या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या वस्तू तुम्हाला याच्यामध्ये टाकायच्या आहेत, ज्या नाही आहेत त्या तुम्ही स्किप करायच्या आहेत. तर अशी तुम्हाला एक पेस्ट बनवायची आहे आणि या हळदीने तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढायचं आहे आणि याच हळदीने तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेर म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला 2 दिवे सुद्धा तुम्हाला लावायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता, जर तूप घालणं शक्य नसेल तर तेलाचे दिवे सुद्धा लावले तरीही चालतील. तर अशा पद्धतीनं 2 दिवे जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर लावायचे आहेत. म्हणजे त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करेल आणि नकारात्मकता अजिबात प्रवेश करणार नाही. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्या तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे आणि या दिवशी दानाला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही मीठ, कापूस तर हे किंवा कपडे जे आहेत तर हे सुद्धा तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर तेल, तांदूळ हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता किंवा दान सुद्धा करू शकता. तुमच्या घरामधली पूजा झाल्यानंतर तुम्ही दान जे आहे तर ते गरजू व्यक्तीला करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ज्या सांगितलेल्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला दान करायच्या आहेत.
तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहील आणि नेहमी तुमचं घर धनसंपत्ती, धनधान्याने भरलेलं राहील आणि आपल्या आयुष्यामध्ये कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार उद्या आवर्जून कोणत्या पण एका वस्तूचं दान हे करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा सुद्धा केली जाते आणि पूजा करण्यासाठी अतिशय उद्याचा महत्त्वाचा असा दिवस मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला शक्य असेल तर लाल चंदन असेल तर टाका, नसेल तर फक्त कुंकू टाका आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं फूल टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि गूळ घालायचा आहे आणि हे पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यामुळे तुमचा मान सन्मान वाढतो, तुमच्या करिअरमध्ये तुमची प्रगती होते आणि सूर्यासारखे नेहमी तुम्ही तेजस्वी राहता आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली प्रगती होत असते आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पशु पक्ष्यांची म्हणजे प्राण्यांची सुद्धा पूजा आणि सेवा करायला अतिशय उद्याच्या दिवशी महत्त्व असतं. तर तुम्हाला उद्या गाईला आवर्जून जी तिळगुळाची पोळी आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. तर हे सुद्धा करणं अतिशय शुभ मानलं जातं. बाजरीची पण भाकरी तुम्ही उद्याच्या दिवशी खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करा. त्यामुळे आपलं जे काही विवाहित जीवन आहे तर ते आनंदी राहतं आणि आपल्याला सर्व 33 कोटी देवी देवतांचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतात. तर त्यामुळे आपल्या सर्व जीवनातल्या सर्व अडचणी या दूर होतात. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.